हे मंदिर इंदापूर तालुक्यातील निरवांगी दगडवाडी परिसरात नीरा नदीच्या डाव्या तीरावर वसले आहे. हे एक हेमाडपंथी शैलीतील भव्य प्राचीन शिवमंदिर आहे, ज्याचा उगम संभाव्य तेराव्या ते चौदाव्या शतकात झाला. मंदिर निरवांगी गावच्या आसपास वसले असून उल्लेखनीय स्थानिक भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. येथील शिवपिंड ही स्वयंभू मानली जाते. शिवपिंडीवर सतत पाण्याचा अभिषेक केला जातो आणि त्यावर बिल्वपत्र, धूप, दीप अर्पण करून पूजा केली जाते. मंदिर जुने असल्यामुळे खूप छान आहे. येथे आल्यावर भाविकांचे मन भरून जाईल असे मंदिर आहे. इथे महादेवाची कावड सुद्धा होती. मंदिराच्या समोरच नंदी महाराजांची सुंदर मूर्ती आहे. नंदी हा या मंदिराचा महत्त्वाचा भाग आहे. मंदिर प्रतिष्ठेसाठी नंदी साथ देणारा आणि शिवाचा वाहक असल्याने विशेष त्याचं विशेष स्थान आहे. नंदीची मूर्ती जवळपास चार फूट लांब आणि चार फूट रुंद अशी आहे. आणि हा नंदी तेथे श्रावणातील चौथ्या सोमवारी यात्रेसाठी असतो. ही मंदिराशेजारील वाहणारी सुंदर नदी सौंदर्य अजूनच भारून घालते. सकाळ संध्याकाळच्या आरतीवेळी इथे आले की भक्तांना एक विलक्षणीय समाधान आणि प्रसन्नता लाभते. म्हणूनच निरवांगी गावातील हे नंदकिशोर मंदिर हे फक्त धार्मिकच नव्हे तर निसर्गाच्या सानिध्यात सुंदर ठिकाण आहे. हर हर महादेव. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.